Sharad Pawar यांच्याकडून सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यात आली आहे. Sharad Pawar यांनी सपत्नीक दिलीप वळसे पाटील यांच्या प्रकृतीची तब्येतीची विचारपूस केली आहे. Sharad Pawar यांनी वळसे पाटील यांना फोन केला आणि फोनवरून त्यांच्याशी संवाद साधलाय. दोघांमध्ये फोनवरून हा सगळा संवाद झाल्याची माहिती आहे. वळसे पाटील हे Sharad Pawar यांचे मानसपुत्र एकेकाळी मानले जायचे. आणखी माहिती घेऊयात, आपले प्रतिनिधी नाझीम मुल्ला आता आपल्यासोबत आहेत. नाझीम, अजितदादांनी बंड पुकारल्यानंतर कदाचित ही पहिलीच वेळ असेल की जेव्हा Sharad Pawar आणि वळसे पाटील एकमेकांशी बोलले.
सौरभ, जेव्हापासून अजित पवार आणि Sharad Pawar यांच्यात एक भिंत उभी राहिलेली आहे तेव्हापासून आपण बघतोय की अजित पवार गटातले अनेक नेते शरद पवारांच्या समोर यायला थोडेसे बिचकतात, परंतु दिलीप वळसे पाटील आणि Sharad Pawar यांच्या अनेकदा बैठकांमध्ये जे आहे ते भेटी व्हायच्या, कारण साखर कारखान्याची जी महत्वाची मांजरी आहे ते एक संकुल आहे तिथं हे बोलायचे. परंतु 2 दिवसापूर्वी या ठिकाणी दिलीप वळसे पाटलांचा एक घरातच अपघात झाला, त्यामध्ये हात आणि खुब्याला त्यांना मोठी इजा झाली आणि त्याच्यावरती शस्त्रक्रिया देखील या ठिकाणी सुरू आहे. याच अनुषंगाने वळसे पाटलांशी Sharad Pawar यांनी फोनवरून संवाद साधला आणि त्यांच्या तब्येतीची जी आहे ती विचारपूस या ठिकाणी केलेली आहे. राजकीय संस्कृती कशी जपावी हे Sharad पवारांनी अनेकदा या ठिकाणी दाखवून दिलेले आणि त्याचीच प्रचिती या निमित्ताने पुन्हा एकदा या ठिकाणी आलेली आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.